मी तमाम आंबेडकरी चळवळीतील युवकांना विनंती करतो की परभणीमध्ये झालेली घटना अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि आंबेडकर चळवळीतील पूर्णा तालुका असेल, औरंगाबाद, मराठवाडा, महाराष्ट्र व परभणी जिल्ह्यातील, विशेष करून परभणी जिल्ह्यातील तरुणांना विनंती करतो की आपण जाळपोळीसारख्या घटनाकडून भारतीय संविधानाचा अपमान होणार नाही याची काळजी घ्या. भारतीय संविधानामध्ये कायद्यानं ज्या व्यक्तीनं खोडसाळपणा केला आहे त्याच्यावर निश्चित स्वरूपात कायदेशीर कारवाई होईल. पण ज्या बाबासाहेबांच्या संविधानाचा अपमान झाला म्हणून आपण रस्त्यावर उतरून जाळपोळ करण्याचा जो प्रयत्न करत आहेत, आपल्या सर्वांना विनंती आहे की हाही भारतीय संविधानाचा एक प्रकारचा अपमानच आहे. म्हणून शांततेनं घ्या, सबुरीनं घ्या. आपण बुद्ध धर्माला मानणारे लोक आहोत, आपण युद्धापेक्षा बुद्धाला मानणारे लोक आहोत. म्हणून आपल्या सर्वांना विनंती आहे की कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडून आपल्या सुशिक्षित तरुणांवर खोटे नाटे व विनाकारण गुन्हे दाखल होणार नाहीत, आपले तरुण उद्ध्वस्त होणार नाहीत याची आपण काळजी घ्यावी. मी आंबेडकर चळवळीतील तरुणांना पुन्हा विनंती करतो, शांततेत घ्या. शांततेपेक्षा महत्त्वाचं सध्या तरी काही नाही. आपण आपला संयम गमावून आपल्या हजारो पिढ्या उद्ध्वस्त होणार नाहीत याची काळजी घ्यावी, एवढीच या माध्यमातून आपल्याला विनंती करतो. जय भीम, जय बुद्ध, जय संविधान.